गणपती बाप्पा, ए गणपती बाप्पा. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आहे दीड दिवसाचे गणपती विसर्जन होत आहेत. आमच्या वाडीतला एकच गणपती आहे दीड दिवसाचा, तर तो आज विसर्जन होणार आहे. तर आम्ही सगळेजण चाललेलो आहे विसर्जनला. वाडीतली पोरं आहेत. चला विसर्जनला जाऊया. खालती रोडवरती घर आहे, राजादाचा गणपती आहे दीड दिवसाचा एकच गणपती, तो आज विसर्जन होणार आहे. चला जाऊया, मस्त मजा येणार आहे. पोरं बघा किती आहेत वाडीतले, वाडीतली गँग बघा किती आहे आज. जरा क्रिकेट खेळत होते हो, शाळेजवळ, तर आता जाऊया. थोडा एन्जॉय झाला क्रिकेटचा, आता जाऊ जरा खालती विसर्जन करू.
पार्वती पुत्र गणपती गजानन महाराज की गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा, ए गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
आता आपण आलेलो आहे खळ्यावरती. इथे आपले सगळ्यांचे गणपती येतात. जेव्हा पाच दिवसाचे गणपती, चतुर्थीचे गणपती विसर्जन होतात त्या टायमिंगला. आज एकच गणपती आहे, त्यामुळे इथे काही थांबवणार नाही, डायरेक्टली विसर्जनला घेऊन जाणार. याचा गणपती आहे राजादाचा. आज आमच्या वाडीतला होता एकाचाच गणपती दीड दिवसाचा असतो, तो आज विसर्जनला आले सगळेजण. तेव्हा पूर्ण वाडीतले. तर डायरेक्ट कार्तिक खाडेवरती जायचंय आणि तिथे गणपती विसर्जन करायचंय. आमचे गणपती विसर्जन ह्या इथे पट्टीवरती होतात. हे बघा, शेंदुराची कंठी झळके माळ मुक्ता फळाची, जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे धरण मुकुट शोभतो बरा, निर्मिती मुकुरी चरणी घागरिया, जय देव जय देव.
One side, one side, one side.
ये ये प्रसादी प्रसादी घ्या. एकच घे, एकच घे.
गोड नको मला, गोड नको.
गोड नको. ऍपल, ए ऍपल, अरे दे.
हा, हे बरं आहे शिवसेना काम.
ऍपल तुला घे, ऍपल घे, हे घे ऍपल घेतलं. चल प्रसादी, चल चल चल.
उचलून घ्यायचे आणि जायचं.
गणपती विसर्जन करून निघालो. दीड दिवसाचा गणपती. इथे खळ्यावरती आल्यावरती प्रसादी भेटते मस्त. आणि जेव्हा पाच दिवसाचं विसर्जन असतं त्या टायमिंगला पण इथे प्रसादी भेटते. नंतर आमच्या चौकीत पण प्रसादी वेगळी होते मस्त, पाय सटकतात खालती. चला, दीड दिवसाचे गणपती विसर्जन झाले. कधी दिवस निघून जातो कळत नाही. तर चला, हा व्हिडिओ इथेच थांबवतोय. सो आजचा हा दीड दिवसाचे गणपती विसर्जनचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर. चला बाय बाय. चिकू, विसर्जनच्या टायमिंगला थोडा पाऊस आला.
गरम करायला पाहिजे.